एकदम बेस्ट होता आजचं पेडिक्युअर, मला खूप आवडलं. स्कूलमध्ये गेलं की इंग्लिश, घरी आलं की मराठी. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज नवीन दिवस आणि सुरुवात झालेली आहे. सकाळी सकाळी सियाना शौर्यला स्कूलला ड्रॉप केलेला आहे. सियाना सकाळी खूप लवकर जाते आणि शौर्यला थोडंसं मी उशिरा ड्रॉप करते, कारण की मग त्याची झोप कंप्लीट होते आणि त्याचं कसं डे केअर प्लस असं प्री स्कूल टाईप आहे. सो असं टायमिंगचं काही नाही आहे. सकाळी शाळा उघडते साडेआठ वाजता, म्हणजे प्री स्कूल ओपन होते साडेआठला, तर त्याच्यानंतर तुम्ही कधी पण त्यांना ड्रॉप करू शकता. तर असं आहे, फ्लेक्झिबल टायमिंग आहे. सो मी शौर्यला जेव्हा केव्हा माझा आवरून होईल, त्याचा आवरून होईल आणि तो छान मूडमध्ये असेल, ब्रेकफास्ट वगैरे सकाळचं सगळं आवरलं असेल त्याचं, त्याच्यानंतर मग मी त्याला स्कूलला ड्रॉप करते. तर त्यामुळे कसं माझं पण थोडंसं निवांत सकाळी आवरतं. सकाळी सकाळी सियाना जाण्याच्या आधी काही गोष्टी आवरलेल्या असतात, मग नंतरचा जो टाईम असतो तो एकदम निवांत असतो. बट आता सगळं आवरून झालेलं आहे. आज मी मस्त हेअर वॉश घेतलेला आहे आणि केसांना मस्त तेल वगैरे लावलं होतं. आता हेअर वॉश वगैरे झालाय आणि आता ॲक्च्युली आज मी खूप एक्सायटेड आहे. त्याचं कारण म्हणजे आज माझा मी टाईम असणार आहे थोडासा. तर मी थोडंसं बाहेर जाणार आहे माझ्या फ्रेंड बरोबर. कुठे जाणार आहे वगैरे या सगळ्या गोष्टी शेअर करतेच पुढे व्हिडिओमध्ये. पण मला ना आज प्ले रूम थोडीशी आवरून घ्यायची आहे. तर पहिल्यांदा मी इथे सगळा खाली पसारा पसारा जो पडलाय तो सगळा आवरून घेते. जास्त नाही आज ॲक्च्युली, आज कमी आहे. एरवी ह्याच्यापेक्षा खूप जास्त पसारा करतात मुलं, पण ठीकच आहे, भरपूर खेळले ते. काल ॲक्च्युली आवरली पण होती आम्ही सकाळी, पण परत आज सकाळी शौर्यनी थोडंसं खेळ वगैरे सगळे काढलेलेच आहेत, तर ते सगळं आवरून घेते.
खरं तर कालच मुलांनी म्हणजे सियाना शौर्यनी दोघांनी पण सगळी प्ले रूम क्लीन केली होती. सो माझा हाच प्रयत्न असतो की जेव्हा केव्हा त्यांचं खेळून होतं तर त्यावेळेस मी त्यांना सांगत असते की तुम्ही तुमची प्ले रूम आवरून ठेवा आणि मोस्ट ऑफ the times ते दोघंही आवरून ठेवतात. सियाना थोडं जास्त आवरून ठेवते कारण की तिला तेवढी समज आहे. शौर्य अजून हळूहळू शिकतोय, पण आज सकाळी शौर्यनी हे सगळी खेळणी काढली होती स्कूलला जाण्याच्या आधी, तर म्हणून मी ती आता आवरून ठेवते.
इथे आहे सियानाची ही बॅकपॅक, म्हणजे शाळेचं दप्तर. तर हे मी जस्ट आता वॉश करून काढलं आहे, पण ह्याला ना सगळे असे धागे धागे लागलेत, तर मला कळतच नाही आहे एक्झॅक्टली कसले धागे लागलेत ते.
वॉश पण मी वॉश तर बरेचदा केली आहे. सो असं नाही आहे की वॉश केल्यामुळं खराब झाली आहे, पण कळत नाही आहे मला. बहुतेक तरी बहुतेक तरी ना काय झालं असेल की दप्तरामध्ये एखादा पेपर वगैरे राहिला असेल आणि तसंच मी वॉश करायला टाकला असेल, तर त्याच्यामुळं काय झालं की असं सगळं चिकटलं आहे त्याला. तर म्हणून मग इथे वाळवत ठेवली. कायम मी अशा ज्या म्हणजे बॅकपॅक वगैरे या सगळ्या गोष्टी असतात ना, तर त्या मी एअर ड्रायच करते, म्हणजे ड्रायरमध्ये वाळवत नाही, असं बाहेरच ठेवते आणि एअर ड्राय होऊ देते. तर इथे आत्ता माझं हे लक्ष गेलं म्हणून शेअर केलं. बाकी रूम तर आवरून झाली आता. तर आता म्हणलं की पहिल्यांदा मी लंच वगैरे करून घेते आणि मग त्याच्यानंतर मला जिथे बाहेर जायचं तिथे जाईन. सो लंचमध्ये मी आता माझ्यासाठी बनवते रागीची भाकरी किंवा फुलका पण म्हणू शकता. तर ह्याच्या आधी मी रेसिपी पण शेअर केलेली आहे की मी रागीचे फुलके कसे बनवते, म्हणजे नाचणीची भाकरी पण म्हणू शकतो. सो त्याच्यासाठी उकड काढायला लागेल. पाणी मी इथे उकळवत ठेवलेलं आहे. पाणी मस्त उकळलं की त्याच्यामध्ये ह्या पिठाला, नाचणीच्या पिठाला उकड काढायची आणि मग त्यानंतर छान ते पीठ मळून घ्यायचं आणि मग थोडा वेळ ते मुरू द्यायचं आणि त्यानंतर तुम्ही त्या लाटून वगैरे फुलके जसे तुम्ही बनवता तसे तुम्ही आरामात बनवू शकता आणि मस्त तव्यावरती भाजून घ्यायचे, एकदम मस्त लागतात. तर मी आता हे बनवून घेतेय. पाणी ऑलमोस्ट आपलं जे आहे ते बॉईल झालेलं आहे. मी आता फक्त माझ्यापुरतीच बनवते, त्यामुळे एक वाटी रागी पिठाचेच मी बनवते. आता ह्याच्यामध्ये रागी पीठ ॲड करायचं. पाणी हवं तर तुम्ही एकदम बंद पण करू शकता किंवा लोला पण. सो पीठ टाकायचं, छान स्टर करून घ्यायचं. आता जस्ट माझं आवरून झालंय आणि जसं मी सकाळी बोलले होते मला फ्रेंडबरोबर जायचं आहे बाहेर, तर आज आम्ही जात आहोत सलॉनमध्ये पेडिक्युअर करण्यासाठी. तर जनरली आम्ही सगळ्या फ्रेंड्स एकामेकांना विचारतात की तुम्हाला म्हणजे आता टाईम आहे का, आत्ता जायचा प्लॅन आहे का, कारण की एकटं गेलं की तसं बोर होतं, मग गप्पा मारायला कोणीतरी सोबत असलं की मग वेळ पण चांगला जातो आणि छान आमची भेटसुद्धा होते आणि त्याचबरोबर जे काम करायचं आहे पेडिक्युअर, मेनिक्युअर, वॉटेवर, तर ते सुद्धा होतं. तर ह्याच्या आधीसुद्धा मी बऱ्याचदा शेअर केलेलं आहे की इथे ना पेडिक्युअर मेनिक्युअरसाठी वेगळे सलॉन्स असतात. म्हणजे आपल्या इथे भारतामध्ये ब्युटी पार्लरमध्ये गेलो की सगळीच कामं एकत्र एकाच ठिकाणी होतात, पण इथे जनरली हेअर सलॉन वेगळे असतात, नेल सलॉन वेगळे असतात. तर आत्ता मी चालली आहे नेल सलॉनमध्ये. माझी फ्रेंड मला घ्यायला आली आहे बाहेर, कारण की माझ्या घराच्यापासून जवळच आहे ते नेल सलॉन. सो तुमच्याबरोबर पण शेअर करते आम्ही कुठे चाललो आहोत आणि एक्झॅक्टली काय काय करतोय या सगळ्या गोष्टी. सो let's go. ती बाहेर थांबली आहे, तिचा ऑलरेडी मला मेसेज आला आहे, तर चला जाऊया.
खरं सांगू का, आधी मी ना नेल सलॉनमध्ये वगैरे खूप कमी जायचे, पण आता कसं होतं आहे की घरच्या सगळ्या व्यापातून, माझ्या कामामधून मला असा थोडासा मैत्रिणींसोबत टाईम मिळाला तर खूप छान वाटतं. असं वाटतं की स्वतःसाठी तो वेळ घालवला. आणि माझं पर्सनली हे मत आहे की आपण आपल्यासाठी, स्वतःसाठी थोडा ना थोडा तरी टाईम द्यायलाच पाहिजे. आता मी ज्या एज ग्रुपमध्ये आहे त्याच्यामध्ये तरी मला असं वाटतं की स्वतःला पॅम्परिंग टाईम जो आहे तो द्यायलाच पाहिजे. तर म्हणून मग आज त्यानिमित्ताने मैत्रिणीची भेट होईल, गप्पा होतील, ह्या कारणामुळं मग मी म्हणलं की चला आज जाऊन मस्त आपण हे पेडिक्युअर करू. आणि I was so happy, कारण की खूप छान नवीन प्लेस एक्सप्लोअर केली आम्ही एकतर, आणि त्यांनी पेडिक्युअर पण खूप छान करून दिलं, मस्तच वाटलं.
तर मला नेल सलॉनमध्ये येऊन बराच वेळ झाला आणि जसं मी म्हणलं की माझी फ्रेंडसुद्धा सोबत आलेली आहे, तर तिच्याशी गप्पा मारण्यात वेळ कसा गेला समजलंच नाही. सो मी जास्त फिल्म केलं नाही, पण जेवढ्या गोष्टी फिल्म केलेल्या आहेत त्या सगळ्या तुमच्याबरोबर शेअर करणार. आणि आज मी थोडंसं वेगळं पेडिक्युअर सिलेक्ट केलं होतं, डिलक्स सिलेक्ट केलं होतं. तर त्याच्यामध्ये ना मस्त मसाज वगैरे होता दहा मिनिटाचा आणि फुल त्यांनी टायमर वगैरे लावून मला मसाज करून दिला पायाला. इतकं छान वाटलं ना. आणि मला ही एक गोष्ट जास्त आवडली की टायमर होता. सो असं नाही की उगाच काहीतरी थोडाफार मसाज करून केलं आहे, असं नाही अजिबात. व्यवस्थित दहा मिनटं पूर्ण कंप्लीट पायाला छान मसाज करून दिला, हॉट टॉवेल आणि आणि त्याचबरोबर वॉर्म ऑइल वगैरे लावून एकदम बेस्ट होता आजचं पेडिक्युअर, मला खूप आवडलं. आणि आज आम्ही आलेलो आहोत दुसऱ्या ठिकाणी. जनरली मी जिथे जाते ती जागा मी तुमच्याबरोबर भरपूर वेळा शेअर केलेलीच आहे, कुठे जाते वगैरे, पण आज आम्ही वेगळ्या ठिकाणी आलो आहोत आणि माझी मैत्रीण पण आहे, श्रुती से हाय. तर खूप जण मला प्रश्न विचारतात की तू मैत्रिणीला का नाही दाखवत, कोण असतं, आमच्याबरोबर पण शेअर करत जा. तर तर सगळेजण कॅमेरा फ्रेंडली नसतात आणि I respect their privacy, so म्हणून मी दाखवत नाही, पण मध्ये मध्ये ते दिसतातच तुम्हाला कुठल्या ना कुठल्या व्हिडिओमध्ये वगैरे.
आता माझं पेडिक्युअर ऑलमोस्ट झालेलं आहे. इथे ते नेलपेंटवरती टॉप कोट लावून देत आहेत, ज्याच्याने जास्तीत जास्त दिवस नेलपेंट असंच्या असं राहील. आणि तुम्हाला कलर कसा वाटला हे सुद्धा मला सांगा.
मगाशी मी फ्रेंड बरोबर जाऊन आले आणि त्यानंतर घरी आले तोपर्यंत सियानाला स्कूलमधनं आणायचा टाइम झाला होता. तर आज सियानाचा असतो क्लास, तर म्हणलं त्याच्यासाठी आज तिला ना थोडंसं लवकर घेऊन येऊया स्कूलमधनं. नेहमीच मी ना ज्या दिवशी तिचा क्लास असतो त्या दिवशी थोडंसं मी लवकर आणायचा प्रयत्न असतो माझा, म्हणजे कसं तिला घरी आल्यावरती व्यवस्थित खायला वगैरे देता येतं, कपडे वगैरे चेंज करता येतात आणि मग तिचं tuition.
Buckle केलं का?
It's mostly first grade. No, I'm still on one buckle. Okay, done.
Okay, done. Okay, how was your day today?
Great.
Great.
Yeah.
What did you learn?
Um, she mostly told us about stuff. Like, what was that called again?
What?
Oh yeah, we were doing a little bit of math in our math book, but it's not even math.
Hmm.
But a little bit of math is in there.
Okay. Okay.
So mostly we did that.
Hmm.
And for lunch, I had chicken nuggies.
Hmm.
Plus I took some, like, corn and even that little combo of blueberry and strawberry that's smushed.
Okay. Nice.
That has been in the freezer, but I took it out after.
Okay.
And that was my meal.
Okay.
I took,
Marathi का नाही बोलत तू?
because I can't say all of those words in Marathi.
मी तुला काय, it's okay, we try, we learn.
मला नाही माहिती ते सगळं words मराठीमध्ये.
बघ आलं की नाही तुला बोलायला? स्कूलमध्ये गेलं की इंग्लिश, घरी आलं की मराठी.
हो. सगळं मराठी का?
मोस्टली ट्राय करायचं आपण जास्तीत जास्त मराठी बोलायला.
मला सगळं मराठी नाही माहिती.
तुला येईल सियाना.
मला
तर मगाशी मी सियानाला घेऊन आले स्कूलमधून, मग तिचं सगळं आवरलं वगैरे आणि क्लास पण आता सियानाचा झालेला आहे. तर सियानाचा असतो मॅथमॅटिक्सचा क्लास, तुम्हाला माहीतच आहे, मी भरपूरदा शेअरसुद्धा केलेला आहे त्याच्याबद्दल. तर मॅथमॅटिक्सचा क्लास वगैरे झाला आणि त्यानंतर म्हणलं आता बागेमध्ये ऊन थोडंसं कमी झालेलं आहे. हा जो आहे ना हा नीम ऑइल स्प्रे आहे, इथे तुम्हाला दिसत असेल तर नीम ऑइल जे भारतात सुद्धा मिळतं ते, आणि व्हेरी ऑर्गॅनिक. तर फळभाज्या, फुलं किंवा काही ज्याच्यावरही मला थोडंसं जरी काहीतरी किडे वगैरे दिसले तर मग हे जे नीम ऑइल आहे तर तेच मी झाडांवरती स्प्रे करते, बाकी काहीच नाही. आणि इथे क्लिअरली लिहिलं सुद्धा आहे बघा, फॉर ऑर्गॅनिक गार्डनिंग.
सो हे मारल्यानंतर मुलं इकडे तिकडे टच करतात वगैरे, त्याचं मला काही टेन्शन राहत नाही. प्लस आम्ही ज्या भाज्या वगैरे तोडतो, भाज्या खातो, तर ते पण सगळं व्यवस्थित राहतं, त्याच्यामध्ये नो केमिकल्स ॲट ऑल. तर म्हणून मग आता हा नीम ऑइलचा स्प्रे आहे तो मला मारून घ्यायचा आहे. इथे सायकल खेळतात तर त्यांचा मागे तुम्हाला थोडासा आवाज येत असेल, पण हे जे माझं झाड आहे ना जास्वंदीचं, हे बघा, ह्याला पिंक कलरची जास्वंदाची फुलं येतात, पण ह्या पूर्ण कळ्यावरती ना किडे झालेले आहेत ग्रीन कलरचे. तर आता त्याच्यावरती मी स्प्रे मारून घेणार आहे. बरेच दिवसांपासून मला स्प्रे मारायचा होता, पण म्हणजे ऑर्डर करायचा राहिलेला, तर ॲमेझॉनला ऑर्डर केला आणि आज आलाय स्प्रे.
Okay. And you mark. Get set, go! Now your turn.
या पूर्ण झाडावरच मी मारते. आणि जेव्हा पण तुम्हाला असे कुठले पण स्प्रे वगैरे करायचं असतं झाडावरती, तर ते तुम्ही संध्याकाळच्या वेळी करा, उन्हामध्ये, प्रखर उन्हामध्ये नाही करायचं, कारण की मग ते काय होतं की इव्हॅपोरेट होऊन जातं आणि झाडावरती जास्त वेळ टिकत नाही. सो संध्याकाळी वगैरे असं मी झाडांवरती हे असे नीम ऑइल वगैरे स्प्रे करू शकता.
Wait, let me get on my best one. The one I always go.
हां कर.
Wait, let no, I'm gonna do it faster. One minute, please. I'm getting my other bike. This is the one without pedals.
ते सायकल, सगळ्या सायकल एकदा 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 चालवतं ते, एक एकदा चालवायची, ती सोडायची, दुसरी घ्यायची, असं चालू असतं.
My camera's little.
पण आता मी बाहेर पण काही झाडं आहेत ज्याच्यावरती मला हे स्प्रे करायचं आहे, तर मी आता तिथे जाते आणि स्प्रे करते. आणि मला अजून एक गोष्ट सांगायची होती, ती म्हणजे आपल्याकडे जे फिग ट्री आहे, म्हणजे अंजिराचं झाड, त्याला ह्यावर्षी बिलकुलच अंजिरं आलेली नाही आहेत. आता होपफुली पुढच्या वर्षी येतील असं वाटतंय. तरी पण मी एकदा चेक करते, कारण की असं मी बघितलंच नाही क्लोजली आलेत का नाही.
वाढलं तर खूप जास्त आहे आता हे.
वाढलं भरपूर आहे पण त्याला आलं नाही आहे काही.
येईल आता, या वर्षी येतील.
मला वाटतंय पुढच्या वर्षी येतात. काही काही अंजिराचे झाडं असतात ते एकाड एक वर्ष येतात. आणि हे हे जे आहे ना, हे आमच्या शेजाऱ्यांचं पेरूचं झाड आहे, पण ह्याला पण कधीच पेरू आलेले नाही आहेत आत्तापर्यंत. म्हणजे जेव्हापासून आम्ही ते शिफ्ट झालोय तेव्हापासून ह्याला कधीच पेरू आलेले नाही आहेत. पण हे पण वाढत वाढत चाललंय, पण पेरू काही येत नाहीत त्याला. आणि चला का नाही, पण हे खूप जुनं आहे, त्यांनी खूप आधी लावलंय, आपण आता एक दीड वर्षापूर्वी लावलंय.
दोघांची चढाओढ लागली माझ्या मते.
सो आता बाहेर जाते, बाहेरचं पण सगळं बघते, क्लिनिंग वगैरे जे काय असेल ते गार्डन मधलं. आणि त्यानंतर मग स्वयंपाकाचं बघूया. स्वयंपाकामध्ये आज मी ब- मिसळ बनवणार आहे. मिसळ म्हणजे काय, डायरेक्ट कुकरला मी हे करणार, मसाला भाजून घेणार आणि मटकी वगैरे सगळं ह्यालाच कुकरलाच लावणार आणि अशी छान तर्री टाईप बनवणार. आणि मग त्याच्यामध्ये फरसाण, कांदा, कोथिंबीर वगैरे या सगळ्या गोष्टी घालून, ब्रेड आहेत ते घरामध्ये. सो आज आम्ही असं छान मिसळपाव, झटपट मिसळपाव खायचा प्लॅन केलेला आहे. I think आजचा video मी इथं सेंड करते आहे. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. आणि जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.